आपण निर्धार घेतला आहे. टाळ्याच्या प्रचंड गजरामध्ये सन्माननीय आमदार रामजी शिंदे साहेब. आता फक्त एकच सूत्र, आता फक्त, आता फक्त, आता फक्त. धन्यवाद आदरणीय साहेब. विनंती आम्हाला सर्वांना संबोधित करावं.
आजच्या कर्जत जामखेड विधानसभा प्रचारासाठी उपस्थित असलेले माझे खास स्नेही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्रजी पाटील साहेब, महाराष्ट्राच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आदरणीय पाशाभाई पटेल साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले ह्या दोन पानावर लिहिलेले सगळे सन्माननीय माझे पदाधिकारी आणि सहकारी नेते, बंधूंनो आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, प्रथमतः मी ज्यांनी प्रवेश केला त्यांचं स्वागत करतो. माजी मार्केट कमिटी संचालक काकासाहेब गर्जे, साकतचे माजी सरपंच माझे मित्र कांतीलाल वराट, त्याचबरोबर मोहसिन पठाण, फिरोज पठाण, सागर देवडे, मोहरीचे तेलंगशीचे माजी सरपंच कांतीलाल जाधव, त्याचबरोबर मोहरीचे भागवत खवळे आणि त्यांचे सर्व सहकारी, आनंदवाडीचे बबन सांगळे आणि त्यांचे सहकारी, नागोबाचीवाडीचे अंकुश गीते आणि त्यांचे सर्व सहकारी आणि तेलंगशीचे अविनाश डहाळे आणि त्यांचे सर्व सहकारी, मला ज्यांनी प्रवेश केला आहे त्यांना सगळ्याला व्यासपीठावर बोलवून जी काही स्कार्फ घालायची आहे पक्षाची ती घालायला वेळ पुरला नाही, त्याबद्दल माफ करतील. दोनशे पेक्षा तीनशे लोकांनी भारतीय जनता पार्टीत या प्रमुख पदाधिकाऱ्यासह प्रवेश केला, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. खरं तर वास्तविक पाहता आबांनी सांगितल्याप्रमाणे पदाधिकाऱ्यांनीच एवढं धू धू धुतलंय आणि एवढी भाषणं केलेत मुनवर भाई की बोलायलाच काही शिल्लक राहिलं नाही. पण खरं तर वास्तविक पाहता काल जी काही सभा झाली आणि त्या सभेमध्ये काही प्रश्न उपस्थित केले, तेवढेच प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, कारण वेळ थोडा राहिलाय. मी तुम्हाला मतदारसंघामध्ये प्रत्येक गावात येऊन हे विचारलं का नाही ते सांगा. मी फॉर्म भरू का विचारलं की नाही? तुम्ही मतं देतान का हे विचारलं की नाही? तर आता मी तुम्हाला तिसरा प्रश्न विचारतो, मी तेवीस तारखेला मतमोजणीला जाऊ का? पुन्हा एकदा विचारतो, मतमोजणीला मी जाऊ का? असंही पाशाभाई. आता आमचे शेवळे अण्णा भाषण करताना भावूक होतात, कायद्याचे वरिष्ठ तज्ज्ञ आहेत. तुम्ही सांगा, लोकशाहीमध्ये फॉर्म भरल्यानंतर मतमोजणीलाच येऊ नको असं म्हणल्याच्या नंतर हे कायद्याच्या, घटनेच्या आणि लोकशाहीच्या सिस्टम मध्ये बसत नाही. आणि मग हे काय करतात की तुम्ही मतमोजणीला येऊ नका, तुमचे हात कलम करू. अजून काय काय म्हणले मागच्या सभेत, दांड्याचं काहीतरी म्हणले, त्याच्यामुळे मी बांबूवाले घेऊन आलो. असावा म्हणलं शेजारी एखादा आपल्या आडी अडचणीला. खरं तर वास्तविक पाहता ते म्हणले सोन्याचा चमचा घेऊन आला, त्यांचं भाग्य आहे. तुम्ही सोन्याचा चमचा आला, जन्माला आले ना, तुमचं भाग्य आहे. हा ना, राईट, एकदम. त्याच्यामुळं ते म्हणले मी गाड्या बदलतो, विमान बदलतो, हेलिकॉप्टर बदलतो. आता तुम्ही सांगा, मला निवडणुकीला पैसे कमी पडल्यानंतर मी तुमच्याकडे भीक मागितली, वर्गणी मागितली, मी आदराने मागितली, जुळी घेतली. मी काय तुम्हाला बळजबरी केली का? जामखेडच्या व्यापाऱ्याला विचार ना, बळजबरी कशी असते, बळजबरी करून वर्गण्या कशा घेतात, हाय ना मोहन, बरोबर आहे ना? मी अख्ख्या जामखेडमध्ये कुणाकडून वर्गणी कधी घेतली नाही, पण आता निवडणुकीला मी उभा राहिलोय, वर्गणी लागते मला, पैसे कमी पडलेत, हे मी जाहीर सांगितलं. माझा पब्लिक डोमेन मध्ये सात कोटीचं ॲपिट्यूट आहे आणि समोरच्या गाड्याचं शंभर कोटीचं. आता सात कोटीची आणि शंभर कोटीची बरोबरी लागेल का? आणि परत अदानीचे पाचशे कोटी यायचे आलेत, मग मला पैसे लागतील का नाही? हितालचाच एखादा गडी असतं तर मी कवा ह्याच्या अगोदर पैसे मागितलेत का तुम्हाला? हा हेव गडी हिला इथे आल्यामुळं म्हणजे पैशांनी जास्त असल्यामुळे तसं म्हणतात. विलायतात लोक श्रीमंत असतात, म्हणून हे आपल्या मतदारसंघातले नसल्यामुळं बाहेरच्या मतदारसंघातून असल्यामुळं त्यांना विलायती म्हणतात. अशी ह्याची शब्दाची फोड आहे. मधुकर आबा काही चुकत असलं तर दुरुस्त करा. प्राध्यापकाचा संदर्भ घेतला पाहिजे एखाद्याला जर नाही जमलं तर. त्याच्यामुळे मी वर्गणी मागितली. मी काय कुणाची जमीन लिहून घेतली का आणि पैसे दिले नाहीत असं झालं का कधी? माझ्या विरोधात कुणाचं उपोषण झालंय का? नाही. मी कुणाला फसवलंय का? पेटत कुणाची माझी वर्गणी द्यायची राहिली का? मी प्रामाणिकपणे कबूल केलं, मला पैसे कमी, तुम्ही ज्याला वाटेल त्यांनी द्या, माझी बळजबरी नाही. आणि मग तू जर लोकांच्या जमिनी घेतो, पैसे देत नाही, आणि तू जर स्वतःला चमचाय म्हणतो मी सोन्याचा घेऊन आलो, तुम्ही हेलिकॉप्टर आणि विमानाच्या भाषा करता, तर तुम्ही लोकांच्या जमिनी लाटायचा हे भिकार चोट धंदा का करता? हाय का ना? आम्ही एक झोळी घेतली तर तुझ्यात हिंमत येतो, तू दोन झोळ्या घेऊन माग, काय अडचण आहे का? काहीच अडचण नाही. आता ह्यांचं नाटक सुरू झालंय. गावागावात ते सीसीटीव्हीचे कॅमेरे लावलेत, लोकांवर देखरेख ठेवा. काय ठेवतो देखराव हे बघ ना तिथं बीड कॉर्नर मधवर पाशा पटेल सारखं म्हणायचे कानात, माणसं थांबतेन का? माणसं थांबते नाही. ही पुढं इतकी ठिकाणचं अजून बघितलंच नाही तुम्ही. आणि स्टेज मागं फिरून बघा ना कसं आहे, जसं स्टेडियम आहे, जसं स्टेडियम आहे. त्यामुळं हे आता जशी निवडणूक जवळ येईल तसं गावोगाव जाऊन रडायचं नाटक करण्याची शक्यता आहे. सुरू झालं का? आम्ही इथला सगळ्या गावाची खबर असती. बघा आता रडापडी करून काहीच होणार नाही. पाच वर्ष आमच्या लोकांना, शेतकऱ्यांना, तरुणांना, युवकांना तुम्ही रंजीस रंजीस करून सोडलं. आता तुम्हाला पाच वर्षांनी हिशोब द्यावा लागेल. अरे फॉर्म भरला तर ते बारा वर्ष अध्यक्ष राहिलेला आमच्या बरोबर आहे. माणूस काय म्हणतो, सवासणी घालायचा असल्या तर सवासणीला बोलवा, सवासीन आयव लागते. सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी उपस्थित आहेत, त्याच्यात माझी बायको पण उपस्थित आहे. आहे का गेली? आहे. सवासीन घालवायला लागतात का नाही? आयव लागती ना. ह्याच्या पक्षाला अध्यक्षच नाही कर्जत तालुक्याला, ह्याचा फॉर्म आयव नाही.
काकासाहेब तापकीर आले का? हा हाय का अध्यक्ष आहे का राज्य काका? नाही. अरे रडापडीच्या नाटकाला बळी पडू नका. पैसे देण्याची यांची दानत नाही, हिंमत नाही, नुसती पळापळी सुरू आहे. मी माझ्या कार्यकर्त्याचा मान आणि सन्मान ठेवून तुम्हाला खाली बघायची वेळ येऊन देणार नाही. माझ्या जिथपर्यंत ऐपत आहे तेवढा खर्च करीन. अरे आमच्या रेकी कुठे? रेकी बसली होती ना? हा कुठे रेकी बाई? हा वा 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 वा. एक मिनिट, आता काय टाइम कमी आहे. रेकीचं भाषण ऐकतो. एक मिनिट, काय झालं रे?
देऊन सांगते मी, राम शिंदे
थांब, लाव रे तुझाच लाव. काय झालं?
सांगते मी, राम शिंदे निवडून येणार आहे. अखेर त्याच्या आम्हाला माहिती आहे आमच्यासाठी तर राम शिंदे आणि काय काय केलंय ते. रोहित पवारच्या वा पायाखाली वाळू सरकले आता असे.
जाऊ का रेकी तिथे? कस काय सलीम भाई? अरे आमच्या रेकीला जी कळालंय भूमिपुत्राची व्याख्या, तुझं काय होईन सांगता येत नाही. तुला प्रचाराला माणूस नाही, तुला फॉर्म भरायला माणूस नाही. त्याच्यामुळे आता शॉर्टकट मध्ये भाषण, मी म्हणलं रेकीचंच भाषण ऐकून दाखवायचं, बाकीची गरजच नाही आता. त्यामुळं माझ्या नावाचा एक डमी उमेदवार आता त्यांनी पुढे केलाय, त्याला मतं मागायला येत नंबर सात. दोन नंबरच्या खाली बघूच नका. भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून ईव्हीएम मशीनवरती क्रमांक दोन वर प्राध्यापक रामशंकर शिंदे, चिन्ह कमळ, या कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही मला आशीर्वाद द्या, पुढील पाच वर्ष सेवा करण्याची संधी द्या. आणि आपल्या आपल्या गावामध्ये गेल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं आपण सर्व जणांनी आपलं बूथ, आपण आम्ही सगळ्या जण सगळ्या तालुक्यात गेलो, आमचे सगळे पदाधिकारी वाडी वस्तीवर गेले. आता तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो की आपण आपल्या बूथमध्ये सक्षम झालं पाहिजे, सर्वाधिक मतं मिळवली पाहिजे, त्याशिवाय गाव सोडू नका. बाकी काही झालं, बाहेरची किती आली तरी आता दोन चार दिवसाच्या पुढे राहत नाही, त्यांना बाहेर जावाच लागल.
असा इलेक्शनची आदर्श आचारसंहिता नियम सांगते. त्यामुळं काळजी करू नका, राज्य आपलंच आहे. आणि आता शामीर भाईंनी भाषण केलं, परवा दिवशी तिकडे होते. काकासाहेब गर्जेंनी तर सर्व हुंडाळून काढला जिल्हा परिषद गट. कुठे काका? अंदाज आला, काकाने दुपारची रॅली केली, हा सकाळची रॅली केली, तिथंच आमची दुपारची झाली. तेव्हाच सांगितलं आपण संध्याकाळी भेटू. मी म्हणलं नक्की भेटू. माणसाची मन जुळली पाहिजे, माणसाचं मन एकमेकापाशी असलं पाहिजे. आता तुम्ही सांगा, मी रिकीला मतं मागायला गेलोय का? तुम्ही कुणी सांगितलंय का? बिचारी कवा मी मंत्री असू नाही तर आमदार असू नाही तर सरपंच असू, तिने हात पुढे केला, मी असा हात केला की टाळी आणणार. हेच आशीर्वाद आहे. गोर गरीब वंचित शोषित दलित गरिबांचा, दुःखांकिताचा, वंचिताचा हाच मला आशीर्वाद आहे. आणि म्हणून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या मतदारसंघात लढते. म्हणून माझा बाप सालकरी म्हणून मी पैसे मागतोय. तू सांग तुझा बाप सालकरी, मग मी माघारी घेतो माझा प्रस्ताव. मी बोललेलो प्रस्ताव तुला एवढं वाईट वाटायचं कारण काय? आता फक्त चिडायचं नाही, आता चिडायचं नाही. आता नवीन ॲटम आलाय, बाटलीच्या पुढचं व्हर्जन आलंय मोबाईल. त्याच्यामुळं वैताग वैताग आमचा सहकारी मित्र साकतचा माजी सरपंच कांतीलाल वराळ आणि त्यांचे सर्व सहकारी म्हणले हे बाटल्या आणि हे मोबाईलचं मातीत गेलं, चला आपल्या इकडे. आप्पा बरोबर आहे ना? त्यामुळं आता लय परीक्षा बघणं गरज उपयोगीचं नाही. पाशाबाई माणसं हल्लेत का? तुम्ही सारखं दिल्लीला जात असता म्हणून ही जरा व्यवस्थित रिपोर्टिंग करा. सारखं मला अमित भाईला पाठवलेला तुम्ही मेल दाखवताय, ही ही जरा त्याच्यात फोटो काढा दोन तीन. माणसं दहा वाजले हल्ली नाहीत. आणि नरेंद्र पाटील तर आमचे खासच नाही, त्याच्याबद्दल काही वाद नाही. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो, सगळ्यांनी एवढे सहा दिवस माझ्यासाठी द्या. आपल्या बूथवरती सर्वाधिक मतदान आपल्याला झालं पाहिजे. आपण कोणत्याही स्तरावरती मागे नाहीत. लाडक्या बहिणी खुश आहेत, मोदीचे पैसे आहेत, गहू आहेत, तांदूळ आहेत, एक रुपयामध्ये कचा टोन विमा आलाय.
आलाय का नाही विमा? दुधाला अनुदान आहे, सोयाबीनला अनुदान आहे, कापसाला अनुदान आहे, अर्ध तिकीट केलंय सगळे. आता तुमची मोटरा चालू आहेत, बिल कोणी मागतंय का? मोटरा जाळलेलं कोणी मागतंय का? डीपी जाळलेलं कोणी बिल भरा म्हणतंय का? सगळे प्रश्न सुटलेत, सगळे प्रश्न सोडले, जलयुक्त आणले, रस्ते आणले आणि मी आमदारकीला पडलो तरी विकास तुमच्या परत दारात घेऊन आलोय. त्याच्यामुळे मी कधीही कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही फक्त या निवडणुकीमध्ये स्वतःचं काम आहे या भूमिकेतून पुढे जावा, एवढीच या निमित्ताने तुम्हा सर्वांना मी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.